नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या दुपारच्या बातमी सत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डेहणे-पळे हद्दीत बेकायदेशीर दफन प्रकरण, ग्रामस्थांनी पोलिसात केली तक्रार. डहाणू तालुका ग्रामपंचायत डेहणे-पळे हद्दीत दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता पळे लिंगापाडा बसस्टॉपजवळील गट क्रमांक तेवीसमध्ये बेकायदेशीर दफन केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. मौजे लोणीपाडा येथील राहणार मयत महिला हिचे प्रेत आदिवासी खातेदार संजय भाईदास बालशी यांच्या मालकीच्या सामायिक जमिनीत परवानगी न घेता महिला आणि पुरुषांनी दफन केल्याचे ग्रामस्थांना दिसून आले. या घटनेबाबत जाब विचारल्यावर संबंधितांकडे कुठलीही अधिकृत परवानगी नसल्याचं स्पष्ट झालंय. ग्रामस्थांनी ही कारवाई पेसा कायदा नियम बारा दोनचे उल्लंघन असल्याचे सांगत आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप केला आहे. परिणामी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तसेच ग्रामस्थांच्या मार्फत डहाणू पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आलेली असून पुढील कारवाई कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.